लोहारा येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये दोन मोठे धमाके झाल्याने भेदरलेल्या व घाबरलेल्या व उपचार घेणाऱ्या रुग्णांनी पळ काढला. या रुग्णांना दोन मोठे धमाके झाल्यामुळे भूकंप झाला की काय या गूढ आवाजाने घाबरत जाऊन आहे त्या अवस्थेमध्ये सलाईनसह ग्रामीण रुग्णालयाच्या बाहेर पळ काढले. यामुळे या ठिकाणी भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. ही घटना 30 जुलै 2025 रोजी सकाळी 11च्या सुमारास घडली. तसेच ऑक्सिजन सिलेंडरच्या बाजूला दोन मोठे धमाके हे शॉर्ट सर्किटमुळे झाल्याचे नागरिकांना व रुग्णांना समजल्यानंतर तातडीने सामाजिक कार्यकर्ते उत्तम भालेराव यांनी वीज वितरण कार्यालयाला भ्रमणध्वनीद्वारे सांगितल्यानंतर येथील वीज पुरवठा खंडित करण्यात आली आहे.
आज ज्या प्रकारे लोहाऱ्याचं शासकीय रुग्णालय येथे शॉर्ट सर्किटमुळे एक प्रचंड असं मोठ्या प्रमाणामध्ये दोन वेळा मोठे असे आवाज झाले, जेणेकरून ज्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जे रुग्ण होते, जे कर्मचारी होते, यांची इतके मोठ्या प्रमाणामध्ये धावपळ झाली. धावपळ करून ते रुग्ण सगळे सलाईनसहित बाहेर आले. या कर्मचारी असतील किंवा MSEBचे जे गलथान कारभारामुळे आज रुग्णांचं जे हाल झालेलं आहे, याची कुठेतरी प्रशासनाने गंभीर दखल घेऊन मोठा अनर्थ टळला या ठिकाणचा, असं मी त्या ठिकाणी मानतो. आणि पुन्हा असं होऊ नये यासाठी दक्षता घ्यावी.